लातूर पॅटर्न संबंध महाराष्ट्राला नव्हे देशाला माहीत असलेला हा पॅटर्न, हजारो विद्यार्थी डॉक्टर बनवणारा हा पॅटर्न मागच्या काही काळापासून लातूर पॅटर्न परत एकदा चर्चेत आलेला आहे, पण ही चर्चा आता वेगळ्या स्वरूपात आहे. शिक्षणाचं स्वरूप बदललं आहे, त्यानंतर शिक्षणामध्ये बरेचसे बदल होत आहेत, बरेच अपप्रवृत्ती पण येत आहेत. ह्या सगळ्या गोष्टींवर आपण चर्चा करण्यासाठी आज इथं लातूरमध्ये आहोत. माझ्यासोबत ग्लोबल नॉलेज पब्लिक स्कूलचे रमेशजी बिराजदार सर आहेत. रमेश बिराजदार सर यांना शिक्षण तज्ज्ञ मानलं जातं. वेगवेगळ्या शैक्षणिक विषयांवर त्यांच्याकडनं सल्ला घेतला जातो. आम्ही सरांसोबत शिक्षणातल्या बदलत्या प्रवाहाबद्दल, शिक्षण म्हणजे नेमकं काय, शिक्षणाची कुठली पद्धत चुकते, नेमकं गणित काय बिघडलं आहे, ह्या सगळ्या विषयावर बोलणार आहे. सर, स्वागत आहे आपलं खूप खूप.
नमस्कार.
जसं की मी उल्लेख केला की लातूर पॅटर्नची आपली ओळख संबंध महाराष्ट्रात आहे, परंतु मागच्या काही काळापासून त्यावेळेला वेगळंच थोडंसं वळण लागलेलं आहे. सर, चर्चेची सुरुवात मी खरं तर इथून करणार आहे की शिक्षण म्हणजे नेमकं काय, कशाला शिक्षण म्हणायचं? आजकाल फक्त मार्क घ्यायला शिक्षण म्हणायचं, नोकरी लागायला शिक्षण म्हणायचं, मेरिटमध्ये यायला शिक्षण म्हणायचं. मग शिक्षणाचा मूळ हेतू काय होता ना आज काय परिस्थिती आहे, काय सांगाल एक शिक्षण अभ्यासक तज्ज्ञ म्हणून?
खरं म्हणजे शिक्षण घेणं हे याच्यासाठी कर्मप्राप्त आहे की मी माझ्या जीवनामध्ये मूल्य आधारित जीवन जगलं पाहिजे. माझ्याकडून माझा उदरनिर्वाह होत असताना कुणालाही दुखवलं जाणार नाही, कुणालाही फसवलं जाणार नाही याची काळजी घेणारा नागरिक बनला पाहिजेत आणि तो स्वतः जगत असताना दुसऱ्यांना पण जगवण्याची त्याच्यामध्ये धमक निर्माण झाली पाहिजे, असं खरं म्हणजे शिक्षणातून अपेक्षित असतं. पण आत्ताच्या काळामध्ये आपण असं बघतोय की शिक्षण म्हणजे एक डिग्री घेणे, मग ती डिग्री चुकीच्या मार्गाने घेता येत असेल तर अधिक चांगलं असा विचार करणारा पण वर्ग आहे. आणि ती डिग्री घेतल्यानंतर मग सरकारकडे नोकरीची मागणी करणं म्हणजे आम्ही एका अर्थानं की स्वावलंबी बनवायच्या ऐवजी शिक्षण क्षेत्रातून आपण परावलंबी बनवायलोत की काय, असं आजच्या परिस्थितीचं चित्र झालेलं आहे. आमचं सतत संशोधन चालू असतं आणि मागे ABP माझावरती बिना मास्तराची शाळा म्हणून आमची क्लिप पब्लिश झाली होती आणि आता आम्ही इंटरनॅशनल लेवलवरती आमचं पेटंट पण रिझर्व झालेलं आहे की ज्याच्यामध्ये मुलंच मुलांना शिकवतात. आता आमचा रिसर्च असा चालू आहे आणि त्याचं रायटिंग असं चालू आहे की self learning for self employment, म्हणजे शिक्षण घेऊन मी स्वतः रोजगार निर्मिती माझी केली पाहिजे. माझं स्वतःचं उदाहरण सांगतो, मी 84चा आहे, 1994चा, 94ला मी रिझाईन दिलं आणि 84ला मी MPSC through agriculture डिपार्टमेंटमध्ये गॅझेटेड ऑफिसर म्हणून लागलो.
आणि अकाउंट एक्झाम पण माझी त्यावेळेस क्रॅश झालेली होती, 2 मी सिलेक्शन झाले होते. पण नंतर मी नोकरी सोडली आणि माझ्याकडे आज मी सर सरकारमध्ये राहिला असतो तर मी नोकर राहिला असतो, पण आज माझ्याकडे 100 लोक माझ्या हाताखाली काम करतायत, 100 कुटुंब मी जगवतोय. ही क्षमता माझ्यात जे आली ते माझं मूल्याधारित शिक्षण होतं. माझ्या वडिलांचे माझ्यावरती मूल्याधारित शिकवण होती आणि ही कुठंतरी आता पूर्णपणे लोप पावत चाललेली आहे. आणि ही शाळा, माझी शाळा याला आजही जतन करते. माझ्या हॉस्टेलमध्ये येऊन तुम्ही जर पाहिलात तर माझी मुलं आज 4 वाजता उठतात, योगा प्राणायाम करतात, परमेश्वराची आरती पण करतात, भोजन करत असताना ताटात एकही कण वेस्ट राहणार नाही याची काळजी घेतात. या अशा प्रकारच्या शिक्षणाची गरज आहे. आज जे पेपर फुटी झाली आपल्याकडे,
हो, मी त्या मुद्द्यावर येणारच होतो.
हां, तर ते कुठेतरी आज आम्ही शॉर्टकट मारण्याचा प्रयत्न करतोय आणि शॉर्टकटमधून पद मिळवण्याचाही प्रयत्न करतोय. काही लोक शॉर्टकटमधून पैसा पण कमवण्याचा प्रयत्न करतात. हे तुम्हाला देश बलवान करणार नाही, तुम्ही जागतिक लेवलवर जाणार नाहीत शिक्षणातून. अशा
ही पेपर फुटीमध्ये जवळपास सगळी पैशावाल्यांची पोरं असल्याचं बोललं जातं सर.
नाही, हे साहजिकच आहे ना, हे गरिबाचं काम नाहीच आहे ना. मी जे पेपरमधून आकडे ऐकले, 25 लाख 30 लाख रुपये एखाद्या विद्यार्थ्याकडून घेतले असे मी पेपरमध्ये आकडे ऐकले. अहो, गरिबाकडे 2500 रुपये भरून पुस्तकं घ्यायची ऐपत नाही आहे, किंवा आमच्यासारख्याच्या शाळेमध्ये शिकवणं गरिबाची ऐपतच नाही आहे, तर तो पेपरफुटीमध्ये जाणारच नाही. पेपरफुटीमध्ये कोण जाईल? जो ब्लॅक मार्गानं मनी अर्न करणार आहे तोच जाईल. त्याच्यामुळे तो ब्लॅक मार्गानं अर्न करणारा म्हणजेच तो शिक्षण घेतलेला नाही, शिक्षणाच्या व्याख्येत तो न बसणारा माणूस आहे. आता ह्या अपप्रवृत्ती आहेत, वाईट प्रवृत्ती आहेत आणि ते लातूरला अपेक्षित नव्हतं. लातूरच्या शिक्षण पंढरीला ते काळीमा फासणारं कार्य झालेलं आहे असं माझं मत आहे.
सर, जसं आता एकीकडे उल्लेख झाला की ही सगळी पैशावाली मंडळी आहेत, दुसरीकडं म्हणजे गव्हर्नमेंटच्या शाळा वगैरे आहेत त्या सगळं ओस पडत असताना पैशाच्या शाळा खूप मोठ्या प्रमाणात फोफावत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं की काय कॅल्क्युलेशन चुकलेत, नेमकं काय बिघडलं आहे, समाजाचं बिघडलं आहे, शासनाचं बिघडलं आहे, नेमकं कुठं गणित चुकतंय? तुमची पण एक खाजगी शाळा आहे तरी पण तुम्हाला हा प्रश्न विचारतो मी.
तुम्ही जर समाजात चित्र बघितलात तर बऱ्याच शिक्षकांची मुलं त्यांच्या शाळेत नाही आहेत, जिल्हा परिषदच्या शाळेत किंवा खाजगी अनुदानित शाळेमध्ये नाहीत. म्हणजे शिक्षकांची मुलं आज आमच्या शाळेमध्ये म्हणजे प्रायव्हेट CBSE स्कूल्समध्ये लातूरसारख्या ठिकाणी कमीत कमी 60,000पासून ते 1 लाखापर्यंत वर्षाला एक्सपेंडिचर करून मुलं शिकवतात. ही म्हणजे त्यांची हौस नाही आहे, ही मजबुरी आहे.
ही मजबुरी का आली त्यांच्याकडे? खरं म्हणजे हे काही प्रमाणात मी माफी मागून सांगतो, जिल्हा परिषदच्या शिक्षकांनी याच्याकडे लक्ष दिलं नाही का की आमच्या शाळा या गुणवत्तायुक्त चालल्या पाहिजेत, असं कुठंतरी झालंय. मग जिल्हा परिषदेवर कंट्रोल कुणाचं आहे?
प्रशासनाचं, शासनाचं.
पॉलिटिशियन्सचं आहे, कारण जिल्हा परिषद ही स्वायत्त संस्था आहे, त्याच्यावर इलेक्टेड मेंबर्स आहेत.
बरोबर.
मग इलेक्टेड मेंबरनेही लक्ष दिलं नाही आणि पर्यायाने महाराष्ट्र गव्हर्नमेंट म्हणजे राजकीय लोकांनी दिलं नाही. मग राजकीय लोकच याला उत्तर द्यायला पाहिजेत की जसा राजा तशी प्रजा. आता राजेच जर असे झाले तर प्रजा तशी झाली. म्हणून लोकांनी मजबुरीनं मग आमच्या शाळेकडे वळले. आणि मी अतिशय जबाबदारीनं इथं सांगतो की भारतामध्ये 28,000 CBSEचे स्कूल्स आहेत आज डेटला. आणि आता माझं स्कूल चालू होऊन जवळपास आता 12 वर्ष झाले, तर माझ्या स्कूलमध्ये CBSEचा अधिकारी आत्तापर्यंत एकदाही आला नाही. आणि आज इथलं इन्फ्रास्ट्रक्चर, इथल्या ज्या फॅसिलिटी आम्ही माझ्याच नाही कुठल्याही CBSE स्कूलमध्ये the excellent आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर एक्सलंट आहे. कारण हा नाही म्हटलं तरी समाजाच्या दृष्टिकोनातून हा बिझनेसच आहे आणि बिझनेस म्हटलं की तुम्हाला फॅसिलिटी द्याव्या लागतात. पण खऱ्या अर्थानं माझं स्कूल काय म्हणतं, इन्फ्रास्ट्रक्चर थोडंसं कमी असेल तरी चालेल, पण शैक्षणिक गुणवत्ता जास्त पाहिजे. मग ती शैक्षणिक गुणवत्ता CBSE स्कूल्समध्ये आज मी जबाबदारीनं सांगतो की अदर जिल्हा परिषदच्या स्कूलपेक्षा किंवा ग्रँटेड स्कूलपेक्षा नक्कीच चांगली आहे, पण ती मला अजून जास्त अपेक्षित आहे. आणि ती कशी पाहिजेत की मुलं नोकरीचा शोध घेण्यापेक्षा ते सेल्फ एम्प्लॉईड झाले पाहिजेत, बिझनेसमॅन झालं पाहिजेत. हे घडवायचं असेल तर संस्था चालकाची विजन पाहिजे आणि संस्था चालकांनी शाळेमध्ये वेळ द्यायला पाहिजे. CBSE स्कूलमध्ये कुठंतरी हे मला कमी दिसतंय. काही ब्रँड्स जे आहेत, मोठमोठे ब्रँड्स, हे मनी मेकर्स झालेले आहेत. मी तुम्हाला दोन उदाहरणं सांगतो जबाबदारीनं. भारतातलं सगळ्यात टॉप स्कूल 1934ला सतीश रंजन दास असं काहीतरी त्यांचं नाव आहे, सतीश रंजन दासच, डेहराडूनला त्यांनी स्कूल काढलं, डून स्कूल, आपल्यालाही माहीत आहे.
डून स्कूल. बरोबर. Yes yes.
आणि डून स्कूल जर तुम्ही वेबसाईटवर ओपन केला तर 72 एकरवरती ते स्कूल आहे आणि 100% बॉईज रेसिडेन्शियल स्कूल आहे. तर त्या स्कूलमध्ये, ते स्कूल आज जगातल्या टॉप 20 स्कूल्समध्ये आहे. आणि त्या स्कूल्समध्ये जर तुम्हाला प्रवेश मिळायचा असेल तर 6वीला मुलगा असताना जागतिक लेवलवरची एक्झाम असते आणि त्या एक्झाममधून फक्त 100 मुलं निवडली जातात.
मग त्या स्कूलच्या ब्रँचेस नाही आहेत. आणि मला असं ज्ञात आहे थोडंफार की भुवनेश्वरला त्यांनी 2012ला एक ब्रँच काढली असं म्हणतात, मी करेक्ट नाही मला माहीत, पण माझ्या माहितीप्रमाणे एक डेहराडूनची स्कूलची आहे. आज त्यांना जवळपास 90 वर्ष झाले त्यांची ब्रँच नाही. पण तुम्ही मार्केटमध्ये काही ब्रँड्स बघताय, 200 branches, 500 branches, 1000 branches. What is this? This is the money maker schools. Money maker स्कूलची या देशाला गरज नाही आहे. तुम्ही मनी तिथं अर्न करताय, पण मुलांना तुम्ही हँडिकॅप बनवत आहे. आणि मुलं बाहेर जेव्हा डिग्री घेऊन येतात कॉलेजमधून आणि सरकारवरती मोर्चा काढतात, आम्हाला नोकऱ्या द्या. सरकार किती टक्के लोकांना नोकऱ्या देईल? Not 1% also. महाराष्ट्रामध्ये 60 लाख कर्मचारी आहेत आणि महाराष्ट्राची आज लोकसंख्या किती आहे? 15 कोटी आहे. पर्सेंटेज काढा किती होत आहे ते, 0.5% येते.
बरोबर, एक कोटीच्या आत.
मग तुम्ही सगळ्यांना कसं नोकऱ्या देणार? म्हणून एज्युकेशन आज हे सेल्फ एम्प्लॉईड झालं पाहिजे. तुम्ही जपानची आणि जगातल्या कुठल्याही प्रगतिशील राष्ट्राची, जपान असेल, चायना असेल, सिंगापूर असेल, फिनलँड असेल, ह्या सगळ्या देशामध्ये आज सेल्फ एम्प्लॉईडच्या दृष्टिकोनातून educationsystem आहे. आपल्या इथं फक्त चोऱ्या चपाट्या, तुम्ही जिल्हा परिषदच्या शाळाची जेव्हा परीक्षा चालू होतात तर पेपरला फोटो येतात बघा, तिसऱ्या मजल्यावर सुद्धा खिडकीतून माणूस कॉप्या टाकायला आणि पोलीसवाला पळायला मागे मारायला. What is this? की हाय समाजाची खूप अधोगती झालेली आहे आणि याला आमचे राजेच जबाबदार आहेत, जे राज्यकर्ते आहेत ते जबाबदार आहेत आणि ते जर सुधारले तर सगळा देश सुधारेल.
सर, जो तुम्ही मुद्दा एक उपस्थित केला की बाबा self learning for self employment, नेमकं काय कॉन्सेप्ट आहे ती, कशा पद्धतीची कॉन्सेप्ट आहे, नेमकं काय करता तुम्ही, काय वेगळं प्रकार आहे तो?
हे पहा, जेव्हा मुलगा एक फॉर एक्झाम्पल म्हणून सांगतो, आता माझ्या शाळेमध्ये जे की मी इंटरनॅशनल पेटंटमध्ये सुद्धा मेन्शन केलेलं आहे की माझा मुलगा ज्यावेळेस परीक्षेला जातो, आणि असं काही कुठल्या शाळेमध्ये जादूची कांडी जगात आजही नाही की त्या शाळेने आज काही सिस्टीम राबवली आणि सगळीच मुलं आउट ऑफची आली, 100पैकी 100चे मार्क घेतले, असं कुठेही झालं नाही. काही शाळेचा एखाद्या शाळेचा मुलगा महाराष्ट्रात फर्स्ट आला की त्याचा उदे उदे होतो, अरे पण त्या शाळेतला एक मुलगा नापास पण झालाय ना, त्याचं कोणी बोलत नाही.
होणार पण नाही तर.
तर ओव्हरऑल एक ॲव्हरेज सिस्टीममध्ये काय पाहिजे की माझ्या शाळेचा मुलगा जेव्हा 10वीला परीक्षा द्यायला जातो तर माझी एक जबाबदारी अशी आहे आणि आम्ही ती पेललेली आहे आणि त्याचे रिझल्ट पण बाहेर आले आहेत की माझा मुलगा अतिशय फेअरलेस, कुठलीही त्याच्या मनात भीती राहत नाही आणि तो परीक्षेला हसत हसत जातो आणि परीक्षेहून हसत हसत येऊन सांगतो, सर मी इतक्या इतक्या मार्काचं करेक्ट सोडवलं आणि इतक्या मार्काचं मला सोडवता आलं नाही. ठीक आहे, सगळ्याच मुलांना आउट ऑफ मार्क पडत नाहीत, काही जणाला 95 पडतील, काही जणाला आउट ऑफ पडतील, काही जणाला 35 पडतील, काही जणाला 60 पडतील, पण तो मुलगा मार्क कमी पडले म्हणून आत्महत्या केला नाही पाहिजेत. मी हे घडवतो मुलांना आणि हे घडवत असताना सांगतो की तुझ्या जीवनातली ही पहिली परीक्षा जरी असली तरी ही अंतिम नाही.
अंतिम नाही.
तुला जीवनामध्ये पावला पावलाला परीक्षा द्याव्या लागणार आहेत आणि ह्या परीक्षा देताना तुला यश आणि अपयश दोन्हीही पचवायला शिकलं पाहिजे.
हं, हं.
आणि मग यश आणि अपयश पचवत असताना मुलाला सगळी कामं जर स्वतःला करायला लावली, आणि त्याला मी नेहमी सांगत असतो की तुझ्या शाळेचा चेअरमन जो आहे ना, तो गव्हर्नमेंटची गॅझेटेड ऑफिसरची नोकरी सोडलेला आहे. तुला नोकर बनायचं आहे का? तुझ्या शेतात नोकर असेल किंवा तुझे वडील व्यावसायिक असतील तर तुझ्या दुकानात नोकर असेल. तुला दुकानदार व्हायचं आहे, मालक व्हायचं आहे का नोकर व्हायचं आहे?
हं.
मग शासनाचा नोकर असो की एखाद्या दुकानदाराचा नोकर असो की शेतकऱ्याचा नोकर असो, नोकर हा नोकरच असतो.
हं.
म्हणून तू मग तो लगेच म्हणतो, नाही सर, मला मालक व्हायचं आहे. मग तू इंडस्ट्रियलिस्ट हो, ओनर हो, मालक हो आणि तुझ्या हाताखाली तू लोकांना नोकऱ्या दे. हे जर तुम्ही शाळेमधूनच त्याच्या मनावर बिनवायला लागले आणि त्याच्यासमोर तुम्ही आदर्श उदाहरणं ठेवलं, मग टाटाचं उदाहरण ठेवा तुम्ही, धीरूभाई अंबानीचं मी म्हणणार नाही, कारण टाटा एक पूजनीय आहेत, आदरणीय आहेत. कोरोनाच्या पिरियडमध्ये या भारताला सगळ्यात मोठी मदत जर कुणी केली असेल तर टाटाने केली. मला उद्योजक पण असे अपेक्षित आहेत टाटासारखे.
हं, हं.
तसेच संस्थाचालक मला कसे पाहिजेत की कर्मवीर भाऊराव पाटलांसारखे पाहिजेत. आज कर्मवीर भाऊराव पाटलांचं संस्थाचालकांनाच नाव माहीत नाही. मग ज्या क्षेत्रामध्ये मी काम करतोय त्या क्षेत्रातले, जसं सतीश रंजन दासचं नाव मी सांगितलं, ज्यांनी डून स्कूल स्थापन केलं. जसं मी कर्मवीरराव भाऊराव पाटलाची रयत शिक्षण संस्था आज आशिया खंडातली सगळ्यात मोठी आहे. मग कर्मवीर भाऊराव पाटलांनी बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र विकून हॉस्टेलमध्ये मुलांना शिकवलं, हा आदर्श माझ्यासमोर आहे. आणि मी आपल्या माध्यमातून समाजाला आव्हान करतो, ज्याला कुणाला बघायचं आहे ना, माझ्या हॉस्टेलमध्ये येऊन बघा मी माझ्या मुलांना काय सेवा देतो. माझी मुलं तुम्हाला उत्तर देतील त्याचं की कुठल्या उच्च पातळीची मी सेवा देतो आणि फीस किती घेतो.
हं, हं.
लातूरमधल्या हॉस्टेल्समध्ये सगळ्यात कमी फीस घेतो मी.
हं, हं.
की हे दायित्व जर संस्था चालकामध्ये असेल, हे दायित्व शिक्षकामध्ये असेल, हे दायित्व प्राचार्यामध्ये असेल आणि हेच दायित्व समजून घेण्याची कॅपॅसिटी पालकामध्ये पण पाहिजेत,
हं, हं.
तर मग ह्या शिक्षणाचा गाडा योग्य दिशेने जाईल. आणि देश, आम्ही कितीही जरी पॉलिटिशियन पाठ थोपटून घेत असले स्वतःची की आम्ही महासत्ता बनणार आहेत, APJ Abdul Kalam सरांनी लिहून ठेवलं होतं इंडिया 2020, कुठे आहे? त्यांचं स्वप्न होतं, ठीक आहे, ते पॉलिटिशियन्स नव्हते, ते एक शास्त्रज्ञ होते. पण पॉलिटिशियन्स किती गप्पा मारतात. अजूनही आम्ही 70 वर्ष झालं बेकारीच हटवायलो. आम्ही 70 वर्षामध्ये आज ग्रामीण भागामध्ये स्कूल देऊ शकत नाहीत, स्वच्छ पिण्याचं पाणी देऊ शकत नाहीत. मग आम्ही मुलं कसं घडवणार आहेत?
हं, हं.
तर मुलं घडवण्यासाठी नैतिक मूल्य पाहिजेत सगळ्यामध्ये, आणि ते आपल्या देशामध्ये आज दुर्दैवानं सांगावं लागतं ते नाही आहेत. हे कशासाठी सांगतो, मी जपान पाहिलं एक वर्षापूर्वी, मी सिंगापूर पाहिलंय, इस्रायल पाहिलंय, मी थायलंड पाहिलंय, मलेशिया पाहिलंय.
आज जपानबद्दल जर बोलायचं झालं तर जगातला सगळ्यात मोठा आज शांतताप्रिय देश आहे तो. तुम्ही ऑब्झर्व करा की जगात कुणाचेही जरी भांडणं चालले असले तर जपान कधीच त्याच्यामध्ये इंटरफेअर करत नाही. पण आज कुणाचंही घर असं दिसणार नाही की ज्याच्या घरामध्ये जपानची इलेक्ट्रॉनिकची वस्तू नाही. म्हणजे इतका छोटा असलेला देश आज पूर्ण जगामध्ये इलेक्ट्रॉनिक्सवर राज्य करतो. का करतो? तो बुद्ध विचारांचा आहे, त्यांच्याकडे शांती आहे, प्रामाणिकपणा आहे. बुद्ध आमच्या देशात झाले, पण आम्ही बुद्धाला बरेच लोक आमच्या इथले नाकारतात आजही. आणि आज 8000 किलोमीटर लांबवर असलेला जपान आज बुद्धिस्ट आहे आणि तो बुद्धिस्ट आहे, शांतताप्रिय आहे, हार्डवर्कर आहे, काम करणारा आहे आणि सेल्फ डिसिप्लिनचा आहे, हे मी जोडून पाहिलंय.
हम्म.
म्हणून आज तो जगामध्ये नंबर 1 वर आहे.
हम्म.
आणि तिथल्या शाळेमधलं education मी पाहिलंय, तिथल्या शाळेमधल्या education सिस्टीममध्ये दुपारचा टिफिन शाळेतली मुलं स्वतः भाजी कट करतात, स्वतः प्रिपरेशन करतात, स्वतः जेवण करतात, स्वतः ताट धुवून प्रॉपरली ठेवतात आणि स्वतः सगळं क्लीन करतात.
हम्म.
की स्वतः जीवनामध्ये जगत असताना सगळी कामं स्वतः केली पाहिजेत, हे विद्यार्थी दशेपासूनच तिथं शिक्षणाचे धडे दिले जातात.
हम्म.
आमच्या इथं आहे का बघा तुम्ही, तुम्हाला चुकूनही सापडणार नाही असं कुठे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आपण काय झालो की आपण परावलंबी, मग राजाचा रुबाब आपल्यामध्ये आणि दुसरे नोकर आहेत, हे लहानपणापासूनच आमच्या मुलावर आपण बिंबवतोय. आणि जपान काय बिंबवतोय, नाही सगळं आपल्याला स्वतःला करायचं आहे.
हम्म. हम्म.
मग ही सिस्टीम आपल्याला education मध्ये अडॉप्ट करावं लागेल.
हम्म.
मग ही मानसिकता मला शासनामध्ये दिसत नाही, पॉलिटिशियन्समध्ये दिसत नाही आणि प्रशासनातल्या अधिकाऱ्यांमध्ये तर मुळीच दिसत नाही.
हम्म.
आमचा कुठलाही शिक्षण अधिकारी मला असं सांगावं वाटतं की प्रयोगशील दिसत नाही. अहो डिसलेसारखा जो माणूस आपल्या बार्शीचा होता आणि ज्यांनी प्रयोग करून QR code काढलं, अहो त्याला तो काय नावाचा तो शिक्षण अधिकारी जो सस्पेंड झाला करप्शनमध्ये, त्यांनी त्याला त्रास दिला खूप मोठा.
हम्म.
शेवटी शिक्षण मंत्र्याला इंटरफेअर करून त्याला मग बाहेर जाण्याची रजा द्यावी लागली. मग तो शिक्षण अधिकारी खरं म्हणजे त्याचा जाऊन तिथे सत्कार करायला पाहिजे, त्याचा उदयोदय करायला पाहिजे. हे शिक्षण अधिकाऱ्यामध्ये गुण दिसत नाहीत, प्रयोगशीलता दिसत नाही, त्याच्यामुळे शिक्षणात आपल्याकडे प्रगती दिसत नाही असं वाटतंय मला.
हम्म. हम्म. अच्छा. सर, अतिशय परखडपणे तुम्ही बोललात. आता आपण लातूरमध्ये बसलो, इथं प्रत्येक पालकांना जवळपास डॉक्टर आणि इंजिनियर्स बनवायचं आहे आपल्या लेकरांना. डॉक्टर आणि इंजिनियरशिवाय दुसरे बरेच क्षेत्र आहेत, ह्या क्षेत्रांकडे आपण का लक्ष देत नाहीत? काय कारण असावे त्याची?
शॉर्ट मेंटॅलिटी आहे पालकांची.
हम्म.
मी डॉक्टर नाही आणि सन्माननीय शिवराज मोटेगावकर सर डॉक्टर नाहीत.
बरं, समाजाला फक्त डॉक्टर आणि हम्म.
शिवराज मोटेगावकर सर डॉक्टर नाहीत ना, माझे मित्र आहेत ते, पण ते डॉक्टरची फॅक्टरी चालवतात ना.
हम्म.
मग डॉक्टर मोठा का डॉक्टरची फॅक्टरी मोठी?
तुम्ही क्रिएटर व्हा ना. कारण आम्ही स्वप्नच पाहत नाहीत. आपले आदरणीय कैलासवासी APJ Abdul Kalam sir नेहमी म्हणायचे की लहान स्वप्न पाहणं हे क्राईम आहे असं म्हणायचे. आणि साहेबांनी एक स्टेटमेंट केलं होतं राष्ट्रपती असताना की कुठल्याही इन्स्टिट्यूटला कृपया माझं नाव देऊ नका. किती महान विचार आहे. आणि त्यांना जो मृत्यू आला तो आसामच्या एका IIT इन्स्टिट्यूटमध्ये विद्यार्थ्याशी संवाद साधता साधता आला. आणि ते म्हणायचे मी शिक्षक आहे, मी राष्ट्रपती नाही म्हणायचे. म्हणजे किती ब्रॉड विचार होता. मग APJ Abdul Kalam एवढे मोठे होते, मग ते काय डॉक्टरच होते का? मग तुमच्या मुलाला इंजिनियर करायचं आहे आणि डॉक्टर करायचं आहे, कशासाठी करायचं आहे? समाजसेवेसाठी नाही, टू earn मनीसाठी करायचं आहे.
Money making, money making.
आता ह्याला रोखू शकत नाही आपण. मग तो एन केन मग 1-1 कोटी 1.5-1.5 कोटी रुपयाच्या आपण डोनेशन देऊन मुलं लागतात श्रीमंताची. आणि मग तो 1.5 कोटी देणारा किंवा 1 कोटी देणारा जो पालक असतो त्या मुलाची बुद्धिमत्ता नसते, मग तो प्रिस्क्रिप्शन कसा लिहेल आणि डायग्नोसिस कसं करेल, त्याची क्षमताच नसेल. तर हे शासनाची 100% चूक आहे की शासनाने एकच क्रायटेरिया, फक्त ती गुणवत्ता, एक गुणवत्ताच पाहिजेत की कुठल्याही प्रकारची, कारण शासनाला स्कूल चालवत, मेडिकल कॉलेज चालवता आले नाहीत, म्हणून यांनी कुणाला विकले? मनी मेकर्सला विकले. मनी मेकर्स मेडिकलच्या माध्यमातून काय करतो, 1-1 कोटी 1.5-1.5 कोटी, PGला तर 3-3 कोटी घेतात म्हणे, मला माहीत नाही, मी ऐकतोय, पेपरमधून वाचतोय, तुमच्या पत्रकाराकडून समजतोय.
5 कोटी, 5 कोटीपर्यंत गेला आकडा.
ते बघा 5 कोटीपर्यंत. म्हणजे मी माझ्या मुलाला जर लावत असेल 5 कोटी रुपये देऊन, तर मी आणि माझा मुलगा, माझी मिसेस पहिल्यांदा कॅल्क्युलेशन काय करणार, चल यावर्षी काही कर, इतकी फीस तुला पेशंट्सकडून गोळा झाली पाहिजे. मग तो मेल्यावर 3 दिवस व्हेंटिलेटर ठेवलास तरी चालेल. हा डॉक्टर नाही, हा देशातला खरा देशद्रोही आहे. म्हणजे पाकिस्तानचा एखादा देशद्रोही आम्ही पकडून मारू शकतो, पण देशातले असे मग वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये करप्शन करणारे अधिकारी असतील, पॉलिटिशियन्स असतील किंवा असे डॉक्टर्स असतील किंवा संस्थाच्या एनीबडी, मग माझ्या दृष्टीने तर तो खरा देशद्रोही आहे. आणि हे स्टॉप करायला पॉलिटिशियनच करू शकतात, हे पंतप्रधानच करू शकतात. मला पंतप्रधानाकडूनच अपेक्षा आहे याची सगळी.
कुठल्या पण.
कुठलाही पंतप्रधान असो तो, मला कुठल्या पक्षाशी देणं घेणं नाही. तिथं तोच पंतप्रधान बसावं त्या चेअरवर की ज्याला खरोखरच जाताना रिकामं जावं, APJ Abdul Kalam sir briefcase घेऊन गेल्यासारखं, आणि येताना रिकामं यावं. असे पंतप्रधान तर आता शोधणं अवघड आहे.
म्हणूनच म्हणतोय कुठले.
नाही, मला कुठल्या पक्षाकडे जायचं नाही, ते समाज ठरवतो ना. समाज प्रत्येकाला संधी देतो. समाजाला वाटतं की बाबा रमेश बिरादार चांगला आहे, एका क्षणापर्यंत वाटतं, मग समाज त्याच्या पाठीशी लागतो आणि मग रमेश बिरादार जर काही चुकीचं करायला लागला तर समाज त्याला खाली पण खेचतो. आपण भोंदूबाबाच्या बाबतीत बघताय असं बरेच भोंदूबाबा वर चढतात, हजार हजार कोटीची प्रॉपर्टी कमवतात आणि नंतर जेलमध्ये जातात. आता हे समाजाचा घोर निराशा आहे. मग ते पॉलिटिशियन असो की माझ्यासारखा शिक्षण संस्थेतला एखादा संस्थाचालक असो किंवा एखादा ऑफिसर असो, आणि हे सर्रास घडायला लागले आपल्या देशामध्ये.
एकूणच नैतिक अधपतन झाल्यामुळं हे सगळं बिघाड झाल्याचं तुम्हाला असं वाटतंय?
प्रश्नच प्रश्न.
सर, हे सगळं रिफॉर्म करण्यासाठी काय झालं पाहिजे? काय झालं तर भारतातलं educationsystem संपेल, म्हणजे सुधरेल आणि educationsystem सुधरेल तर सगळा देश सुधरेल. काय वाटतं तुम्हाला?
पॉलिटिशियन सुधारले पाहिजेत.
पॉलिटिशियन या समाजातनंच येतात, ते कुठून वरून येणार आहेत?
आता त्याला इलाज नाही. जपानमध्ये मी ऐकलं की जपानमधल्या पंतप्रधानांनी करप्शन केलं होतं, तर त्याला शूट केलं तिथल्या जनतेने. आमच्या इथं आम्ही पण जर एखाद्याने भ्रष्टाचार करून जेलमध्ये गेला तर तिथं त्यांना ज्या दिवशी सुटणार आहे त्याचा सत्कार करायला हजारो लोक राहतात तिथे. What is this? हे चूक आहे. ही प्रवृत्ती आपल्या देशातली मला तर वाटते चूक आहे. म्हणूनच आपण खूप मागे आहोत जगामध्ये. आणि तुम्हाला मी अतिशय जाणीवपूर्वक सांगतो की पिसा नावाची एक ऑर्गनायझेशन आहे पॅरिसमध्ये, Programme of International Students Assessment करणारी, आणि ती 2000पासून दर 3 वर्षाला ज्या देशांचं सभासदत्व जे देश घेतात त्या देशामध्ये ती सर्वे करते. आपल्या भारतामध्ये 2009ला पहिला सर्वे झाला, त्याचे 2011ला रिझल्ट आले आणि 74 देशांनी भाग घेतला होता. तर त्या रिझल्टमध्ये ते रिझल्ट त्यांनी जज करतात 10वीच्या मुलाला, 15 आणि 16 वर्षाच्या वयोगटाची मुलं सिलेक्ट करतात आणि त्याच्यामध्ये त्याचे गणिताचा स्तर काय आहे, त्याचा रीडिंग सायन्सचा स्तर काय आहे आणि त्याच्या भाषेचा स्तर काय आहे, याच्यावर त्यांची प्रश्नपत्रिका तयार होऊन ते जज करतात इंटरनॅशनल लेवलच्या कॉम्पिटिशनमध्ये.
हम्म, हम्म, हम्म,
तर त्याच्यामध्ये मला खेदानं सांगावं लागेल तुम्हाला, इथं 74 देशामध्ये भारताचा 73वा क्रमांक आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर याच्यावरती खूप पत्रकारांनी आपल्यासारख्या त्यावेळेसच्या education मिनिस्टरला विचारलं, तुम्ही इतके पैसे खर्च करता, म्हणजे 6% बजेटच्या प्रोव्हिजन एज्युकेशनवर होते, पण 3 ते 4% पैसे खर्च होत नाही. मग ही उदासीनता आहे शिक्षण मंत्र्याची, केंद्रीय शिक्षण मंत्र्याची, की तुम्ही पैसे का टाकत नाहीत,
या तर अर्थसंकल्पात खूप आकडा कमी आहे या तर अर्थसंकल्पातला.
मग का तुम्ही शिक्षणाला महत्त्व देत नाहीत? तर त्यांना जेव्हा पत्रकारांनी तुमच्यासारखे विचारलं की तुम्ही भारताची शिक्षण व्यवस्था मग एवढी कशी निकृष्ट आहे, जगातल्या 74 देशामध्ये तुम्ही खालून 2 नंबरला म्हणजे 73व्या नंबरला आहोत, तर त्यांनी असं केलं म्हणतात की ऑफिसरला विचारलं की हे तुम्हाला कुणी करायला सांगितलं होतं, हे बंद करा. मी म्हणेन की त्यावेळेस त्यांनी आदरानं स्वीकारायला पाहिजे होतं, हे माझ्या शिक्षण व्यवस्थेचं फेल्युअर आहे आणि आम्ही ज्या ज्या देशातले टॉप्स आलेत, मग त्या टॉपमध्ये सिंगापूर आहे, फिनलँड आहे, जपान आहे आणि आत्ता चायना टॉप आहे. तुम्ही चायनाला द्वेष म्हणून बघत असाल, मी चायनाला आदरयुक्त बघतो. आज चायना जगाचा टॉपवरती आहे सगळ्याच क्षेत्रामध्ये. मग हे शिक्षण व्यवस्थेमध्ये का बदल होत नाहीत? मानसिकता नाही, यांची इच्छाशक्ती नाही पॉलिटिशियन्स लोकांची. पॉलिटिशियन्स लोक चेंज होऊ द्या, एक वर्षामध्ये आपला देश कुठल्या कुठं जाईल. ब्युरोक्रॅटची काय हिंमत आहे पॉलिटिशियनच्या? ब्युरोक्रॅट्सला सस्पेंड कोण करू शकतं? विधिमंडळच करू शकतं ना, लोकसभाच करू शकते ना. आफ्टर ऑल मग CM आला आणि प्राईम मिनिस्टर आले ना. यांच्या मनात जर भ्रष्टाचार बंद करायचा असेल, शिक्षण व्यवस्था पुढे आणायची असेल, अहो एक वर्षाच्या कालावधीमध्ये होऊ शकतं. मग तुम्ही वन डे चीफ मिनिस्टर बघितलात ना, पिक्चर होता बा वन डे चीफ मिनिस्टर, काय झालं त्याचं?
हो, नायक अजय देव, अजय देव नायक.
तसं आहे आपल्या देशात.
सर, मुलाखत शिक्षण क्षेत्रावर सुरू झाली होती, राजकारणापर्यंत पोहोचलेली आहे.
नाही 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 नाही, मी राजकारणाला टच नाही केला. मी शिक्षण व्यवस्था का ढासळली हे सांगितलं तुम्हाला. राजकारण माझं फील्ड नाही.
सर, आपलं नीटचं जे प्रकरण झालेलं आहे ह्याबद्दल, ह्या सगळ्यांकडे तुम्ही कसं बघताय? ॲक्च्युली नीटचं डायरेक्ट पेपर लीकशी अजूनपर्यंत मला वाटतं की संबंध आपला जुडला नाही आहे, परंतु मार्क वाढवण्यापर्यंत आपला संबंध लातूर शहराचा स्पष्ट झालेला आहे. कसं बघताय या सगळ्या सिस्टमकडं?
नाही
आणि ही सगळं करणारी जी आरोपी मंडळी आहेत, ही मंडळी प्राथमिक शाळेतली शिक्षक वगैरे निघालेली आहे, प्राथमिक माध्यमिक शाळेतली.
नाही, मी लातूरच्या शिक्षण पंढरीला अजिबात याचं गालबोट लावू देणार नाही आणि त्याचा काही संबंधच नाही. की समाजामध्ये 100 माणसामध्ये एखादा चोर असतो, याचा अर्थ ते 99 चोर नाही होऊ शकत. की लातूरच्या शिक्षण पंढरीमध्ये आणि लातूरमध्ये जे कोणी शिक्षण पंढरीचा शब्द वापरण्यासाठी ज्यांनी कोणी महान कार्य केलंय ते याच्यात नाहीत, ते याच्यात नाहीत.
हा.
त्याच्यामुळे याचा आणि लातूरचा काहीही संबंध नाही. की लातूरमध्ये एखादा बलात्कारी माणूस आहे म्हणजे काय लातूरचे सगळेच लोक बलात्कारी होऊ शकतात का? नाही. एखादा असतो बदमाश, तो बदमाश असेल, त्याची शहानिशा करेल पोलीस डिपार्टमेंट, जे कोणी इन्व्हेस्टिगेशन एजन्सी असेल आणि त्याच्यावर दोषारोप होईल, त्याला सजा होईल ना. त्याच्यामुळे माझी पत्रकारांना विनंती आहे की तुम्ही याला लातूरच्या पॅटर्नशी अजिबात जोडू नका, याला महत्त्व पण देऊ नका, अशी माझी विनंती आहे तुम्हाला पत्रकारांना सगळ्या.
नाही सर, सध्या सगळ्या जिल्हा देशभरात तेच प्रकरण चर्चेत असल्यामुळं.
नाही, याचा उगम कुठून आहे? याचा उगम कुठून आहे? बिहारमधून.
हो, बिहार, दिल्ली, हा, बिहार.
आणि काही सूत्र तुम्हाला गुजरातमध्ये गेलेत. काय करायचं आहे आपल्याला, जाऊ दे ना.
मूळ सूत्रधार तिथून आहेत ना, मग जाऊ द्या, आपण त्याच्याकडे लक्ष देऊ नये असं माझं मत आहे. आणि ते पोलीस डिपार्टमेंटचं काम आहे, करेल, करत राहील.
यंत्रणा तर आपलं काम करतच आहेत, त्या करतीलच.
आपण गाजावाजा करून आपल्या लातूरची बदनामी करू नये. हां, याच्यामध्ये ज्यांनी लातूरच्या शिक्षणाचा पॅटर्न घडविला त्यांनी जर याच्यामध्ये जर इन्व्हॉल्व झाले असते तर मग नक्कीच शर्मेची गोष्ट होते.
हम्म, हम्म.
पण ते कोणी नाही. ते माझ्या माहितीपणे मोटेगावकर सरांनी औरंगाबादला हायकोर्टामध्ये रीट दाखल केली गेल्या गेल्या लगेच.
हो हो हो.
त्याच्यामुळे मग मोटेगावकर सर असतील, अनिरुद्ध जाधव सर असतील, त्याच्या अनुषंगानं अजून जे कोणी शिक्षणात काम करणारी लहान मोठी लोकं असतील, यांचं कार्य चालूच राहणार आहे. याला गालबोट लागणारच नाही याचं. आणि मी तर त्याला काही महत्त्व देणार नाही, मी निग्लेक्ट करेल त्या गोष्टीला. माझं कार्य मी करत राहील, मोटेगावकर सर त्यांचं करत राहतील, जाधव सर, अनिरुद्ध जाधव सर त्यांचं कार्य करत राहतील. आमच्या दृष्टीनं ते विषय महत्त्वाचा नाही. तुमच्या पत्रकाराच्या दृष्टीनं ती बाब जरा खमंग असेल तर असू द्या.
धन्यवाद सर. आपण अनेक विषयांवर बोललेलो आहोत. मी म्हणल्यासारखं शिक्षणापासून राजकारणापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. अर्थात ही सगळी जी तळमळ तुम्हाला दिसली सरांची बोलण्यातनं, ही सगळी तळमळ ह्याच्यासाठी आहे की त्या तळमळीनं ते काम या क्षेत्रात करतात आणि हे पवित्र असं क्षेत्र पवित्र राहावं असं त्यांना वाटतं. कारण विद्यार्थी घडला तरच देश घडू शकतो, बाकी सगळ्या पुढच्या गप्पा आहेत. ही जी वस्तुस्थिती जितक्या लवकर राजकारण्यांना, समाज म्हणून आपल्याला, पालकांना माहीत होईल, तितक्या लवकर या देशाचं कल्याण होईल. अन्यथा आपण बघतोय तशीच परिस्थिती कायम राहिली तर नवल वाटायला नको. भारत सत्ताला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. भारत सत्ता असेच वेगवेगळे विषय आपल्यासमोर मांडायचा प्रयत्न करणार आहे. भारत सत्ताच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.